श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. फक्त वर्षातून एकदा हा दिवस येत असतो. महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवांचे रात्रीचे पूजन करणे होय. जो निशित काळ आहे तर या काळामध्ये शिवांची पूजा केली जाते. धर्मशास्त्रानुसार महाशिवरात्री ही गंगेच्या थेंबाप्रमाणे पवित्र आणि शुभकारक मानलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशीच प्रकाशाच्या स्वरूपामध्ये महादेव प्रकट झाले होते. महाशिवरात्रीला फक्त महादेवांची पूजा केल्याने सुद्धा पुण्याची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे या दिवशी व्रत आणि उपवास केले तर सुख, सौभाग्य, धनधान्य यामध्ये वाढ होते. विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात, तर कुमारिका मनासारखा जोडीदार मिळावा आणि भगवान शिव व माता पार्वतीप्रमाणेच आपला संसारसुद्धा सुखाचा व्हावा तर यासाठी कुमारिकासुद्धा हे व्रत जे आहे तर ते करत असतात. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अत्यंत खास आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्नान करावे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे आणि यानंतर आपल्याला प्रदोषकाळी शिवांची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचप्रमाणे आवर्जून आपल्याला या दिवशी एके ठिकाणी फक्त एक रुपया चिकटवायचा आहे. आपल्या जीवनातील दारिद्र्य, गरिबी नष्ट होण्यासाठी खास करून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर हे शिवलिंगाच्या रूपात प्रकट झाले होते आणि म्हणूनच या दिवशी शिवलिंगाची विशेष पूजा केली जाते. पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये महादेव जे आहेत तर ते सूक्ष्म रूपाने विराजमान असतात आणि या दिवशी प्रदोषकाळी पूजा करणे हे अत्यंत शुभ मानलेले आहे. प्रदोषकाळी म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदर पाऊण तास म्हणजे पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनिटे, तर या काळामध्ये आपल्याला शिवांची विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. परंतु आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेला आपल्याकडून काही चुका होता कामा नये, अन्यथा महादेव जे आहेत तर ते क्रोधित होतात. आपण घरी पूजा करू शकतो किंवा मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजा करू शकतो. घरीच आपण पूजा करणार असू तर आपण देवघरामध्ये सुद्धा पूजा करू शकतो किंवा सेपरेट आपण एका पाटावरती चौरंगावरती पूजा करू शकतो. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला पांढरं वस्त्र अंतरायचं आहे, एका बाजूला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे, आपल्याला बसायला आसन घ्यायचं आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. यानंतर आपल्याकडे जे शिवलिंग आहे तर ते एका तामणामध्ये ठेवून आपल्याला त्याला विधिवत अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा आपण पाण्याचा करू शकतो म्हणजे जलाभिषेक करू शकतो. त्यानंतर आपण दह्याने किंवा दुधाने किंवा पंचामृताने सुद्धा अभिषेक करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी वेगवेगळ्या वस्तूने सुद्धा आपण शिवांचा अभिषेक जो आहे तर तो करू शकतो. तर शिवलिंगाला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर अभिषेक करताना महिलांनी शिवलिंग जे आहे तर ते चोळू नये, तर वरून आपल्याला फक्त पाणी वगैरे जे आहे तर ते ओतायचं आहे. तर शिवलिंग जे आहे तर ते महिलांनी चोळायचं नाही. यानंतर त्या शिवलिंगाला आपल्याला त्या पाटावरती मध्यभागी ठेवायचं आहे. त्या शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर बेलपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. एकशे आठ बेलाची पाने मिळाली तर ती अर्पण करायची किंवा एकावन्न, अकरा, एकवीस आणि जरी आपल्याला जास्त बेलाची पाने मिळाली नाहीत तरीसुद्धा एक बेलपत्र जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. बेलाच्या पानाशिवाय महाशिवरात्रीची पूजा ही अपूर्ण असते. बेलपत्र आणि जल म्हणजे पाणी हे भगवान शंकरांना शांत ठेवण्याचं काम करतात. त्यामुळे आवर्जून आपल्याला जलाभिषेक करायचा आहे आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. या दोन जरी गोष्टी केल्या तरीसुद्धा आपल्या मनोकामना महादेव पूर्ण करत असतात. आणि यानंतर आपल्याला एक रुपयाचा एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशासाठी करायचा तर आपल्या जीवनामध्ये जर आर्थिक समस्या असतील, बऱ्याच वेळेला काय होतं घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, कर्ज आपले जे आहे तर ते वाढत आहे. म्हणजे थोडक्यात काय, माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये स्थिर नाही आणि म्हणून आर्थिक समस्या नष्ट होण्यासाठी एक रुपयाचा आपल्याला उपाय जो आहे तर तो करायचा आहे. फक्त आपल्याला एके ठिकाणी एक रुपया जो आहे तर तो ठेवायचा आहे. आणि जरी आपल्याकडे चांदीचं नाणं असेल तर आपण चांदीचं नाणं जे आहे तर ते सुद्धा वापरू शकतो. आता आपण हा उपाय घरी करू शकतो किंवा मंदिरामध्ये जाऊन करू शकतो. जर आपण हा उपाय घरी करणार असू तर मग आपल्याला काय करायचं आहे, अगोदर आपण पूजा वगैरे केलेली असणार आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा चांदीचं नाणं घ्यायचं आहे आणि ते उजव्या हातामध्ये घेऊन आपली इच्छा बोलायची आहे. जसं की माझं कर्ज जे आहे तर ते लवकरात लवकर फिटू द्या किंवा घरामध्ये पैसा जो आहे तर यामध्ये वाढ होऊ द्या, घरामध्ये लक्ष्मी माता येऊ द्या, अशी आपली जी पण पैशासंबंधीची जी समस्या आहे, घरातील दारिद्र्य गरिबी संपू द्या, तर ती इच्छा जी आहे तर ती बोलायची आहे. आणि हे नाणं जे आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. आता शिवलिंगावरती अर्पण करण्या अगोदर अशोक सुंदरीचं ज्या ठिकाणी स्थान आहे म्हणजे शिवलिंगाची जी जलाधारी असते त्याचा मधला भाग जो आहे तर त्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान असतं, त्या ठिकाणी हे नाणं चिकटवायचं आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आता हे नाणं अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय वाचायचा आहे. एकशे आठ वेळेला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर एकशे आठ वेळेला एक मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. खास करून दारिद्र्य आणि गरिबी नष्ट होण्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः शिवाय, ओम दारिद्र्य दुःख दहनाय नमः शिवाय. तर हा जो मंत्र आहे तर तो एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि हे नाणं आपल्याला शिवलिंगावरती तसंच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करून हे नाणं जे आहे तर ते उचलायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा इच्छा बोलायची आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून किंवा एका लाल कागदामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा आपण आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवू शकतो.
किंवा व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी, व्यवसाय वाढीस लागण्यासाठी व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपण हे नाणं जे आहे तर ते ठेवू शकतो. यामुळे आपल्या घरामधील ज्या पैशाच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतात, आपल्या घरातील दारिद्र्य संपते, गरिबी जी आहे तर ती सुद्धा निघून जाते आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती घरामध्ये अखंड वास करते. आता मंदिरामध्ये जाऊन आपल्याला जर हा उपाय करायचा असेल तर मंदिरामध्ये जातानाच आपल्याला काय करायचं आहे, एक चौमुखी दिवा न्यायचा आहे. कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा, त्यामध्ये तुपाचा वापर करायचा, तूप नसेल तर तेलाचा वापर करायचा. हा दिवा मंदिरामध्ये प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे आणि हा एक रुपया जो आहे तर तो अशोक सुंदरीच्या ठिकाणी स्पर्श करायचा. त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचा. थोडा वेळ तो शिवलिंगावरती राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर घरी परत येताना हा रुपया घरी आणायचा. त्यानंतर तो तिजोरीमध्ये लाल कापडामध्ये बांधून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे सुद्धा आपण हा एक रुपयाचा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आता मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हा उपाय करायचा असेल तर ज्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगाची पूजा करू देतील किंवा ज्या ठिकाणी आपल्याला हा रुपया जो आहे तर तो शिवलिंगावरती चिकटवता येईल तर अशाच मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बऱ्याच भागांमध्ये महाशिवरात्री आहे त्यामुळे खूप गर्दी राहते आणि मग आपल्याला शिवलिंगाला स्पर्श करता येत नाही, त्यामुळे मात्र आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य होणार नाही. तर अशा वेळेला आपण घरी करू शकतो. तर दोन्हीपैकी ज्या ठिकाणी आपल्याला शक्य होईल तर त्या ठिकाणी आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. शक्यतो मंदिरामध्ये जाऊन जर हा उपाय केला तर मंदिरामधलं वातावरण जे आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक असतं. शिवतत्व जे आहे तर ते मंदिरामध्ये जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपण मंदिरामध्ये जाऊन उपाय केला तर आपल्याला याचे फळ जे आहे तर ते लवकरात लवकर मिळते. आणि घरी जरी केला तरी आपण श्रद्धापूर्वक जर उपाय केला तर नक्कीच महादेव जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात.